गारपीटमुळे कोट्यावधींचे नुकसान, तालुक्याला सर्वाधिक तडाखा. पांगरीमाळी येथील शेतकऱ्यांना नुकसान भरपाई द्या. आपण पाहत आहात दैनिक विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमच्या सहसंपादिका किरण वाघ यांनी दिलेल्या माहितीनुसार बुलढाणा जिल्ह्यातील देऊळगाव राजा तालुक्याला सर्वाधिक फटका गारपीटचा बसला असून इतर पिकांबरोबर फळबागांचे व अनेक शेतपिकांचे कोट्यावधी रुपयांचे नुकसान झाल्याचा अंदाज आहे. तालुक्यात सर्वात जास्त नुकसान पांगरीमाळी येथे झाल्याचा अंदाज आहे. तरी शेतकऱ्यांना जास्तीत जास्त पद्धतीनं भरपाई द्यावी अशी मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. दिनांक सव्वीस फेब्रुवारी रोजी जिल्हा सहल तालुक्यात अवकाळी पावसाने गारपीटने हाहाकार माजवल्याने शेतकऱ्यांची आलेली पीक व फळभाज्यांचे तसेच शेडनेटमधील सर्व प्रकारची पिके उद्ध्वस्त झाल्याने शेतकऱ्यांची पिके वाया गेली. त्यामुळे त्यांचे अतोनात नुकसान झाल्याने शेतकरी हवालदिल झाला आहे. मुसळधार पाऊस व वादळी वाऱ्याने परिसरात विजेच्या तारा तुटल्याने वीज पुरवठा खंडित झाला होता. तरी तात्काळ सरकारकडून एक ते दीड लाख रुपये एकराप्रमाणे मदत देण्यात यावी अशी मागणी पांगरीमाळी येथील शेतकऱ्यांनी तहसीलदार यांच्याकडे केली आहे. या निवेदनावर हजर होते बद्रीभाऊ वाघ, धुराजी वाघ, रामेश्वर वाघ, अशोक वाघ, केशव वाघ, देवानंद डोईफोडे, कैलास वाघ, नामदेव वाघ, भानदास वाघ, शिवशंकर वाघ, भरत वाघ, विशाल वाघमारे, भगवान वाघ, प्रकाश सोनवणे, रमेश गायकवाड, भगवान सोनवणे, उपसरपंच ज्ञानेश्वर वाघ, सुनील वाघ, विजू वाघ, परमेश्वर वाघ, दत्ता वाघ, भगवान अंतरकर, गणेश वाघ, नारायण अंतरकर सोनवणे, बंडू डोईफोडे, दत्ता होलगिरे, विनायक जेवळ, पुंडलिक वाघ, सुरेश गायकवाड, राहुल सोनवणे, पांगरी, सिनगाव, जहागीर, डोईफोडेवाडी इथले सर्व लोक उपस्थित होते. यांचे जे नुकसान झालेलं आहे ते तहसीलदार मॅडम, जिल्हाधिकारी यांनी लवकरात लवकर दखल घ्यावी, सर्वांची विनंती आहे.
सव्वीस दोन दोन हजार चोवीसला गारपीट झालेली होती. सदर गारपीट झाल्यामुळे सर्व मालाला अ, पीक विमा मिळतो, परंतु शेडनेटमध्ये कोणत्याही प्रकारचा विमा मिळत नाही आणि कंपनीकडून पण अ, विमा मिळत नाही आणि त्याच्यानंतर शासकीय अ, शासकीय याच्यातून पण कोणत्याही प्रकारचा विमा मिळत नाही. आणि आमची शेतकऱ्यांची एकच मागणी आहे की आम्हाला नुकसान भरपाई पण मिळण्यात यावी आणि इथून समोर इथून समोर आमच्या शेडनेटसाठी अ, विमा मिळण्यात यावा. याच्यासाठी आम्ही दहा गुंठ्यासाठी आम्हाला विमा मिळण्यात यावा याची मागणी करत आहे आम्ही.
दहा गुंठ्याकरता भेटो म्हणा नुकसान भरपाई.
नुकसान भरपाई मिळण्यात यावी.
आणि समोरची मागणी आमची एक राहणार आहे की ऑर्गनायझर सिस्टीममध्ये जे चाललेले सीड प्लॉट ते कंपनी टू शेतकरी पेमेंट झालं पाहिजे, त्यामध्ये दलाली ठेकेदारी पद्धत आली नाही पाहिजे, ही आमची शेतकऱ्यांची मागणी राहणार आहे.
आता ओरडा ना.
अनुदान आपल्याला शेतकरी अनुदान
शेतकरी अनुदान, शेतकरी अनुदान.
अनुदान.